नमस्कार भावांनो आणि बहिणींनो. बघा, तो आपला वाघ शाळेत चाललाय आता आणि त्याला डबा करून द्यायचा आहे, म्हणून त्याच्यापुरतं पीठ टिंबून त्याला डबा करायचा आहे. आणि मग त्याची दहाला शाळा आहे, मग तेव्हा भूक लागती, म्हणून म्हणलं पटकीन त्याला डबा करून द्यावा.
मग त्याच्यासोबत मला बी एखादी चपाती कर की ग.
तुला बी करायची का?
हम्म, मला बी भूक लागते ना.
मग ते काय बाजरीचं पीठ पुढं घेऊन ठेवलंय, म्हणलं तुला बी करावं.
वा वा वा, बाजरी तर मग माझी फेवरेट आहे.
शिवपुरती चपाती आणि तुला बाजरीच्या भाकरी.
हम्म. हम्म.
म्हणलं आता इथून इथून गावात कवा जायची, पुन्हा लेकराला शाळा घेऊन जायचं, दूध काला खाईन, म्हणून त्याला दोन चपात्या, त्याला एकच बास होती आणि तुला दोन भाकरी.
हम्म. हम्म.
त्यासाठीच म्हणलं लवकर लवकर आवरलंय आज.
हम्म, हम्म, हम्म.
आता कालपासून शाळा चाललाय ना,
बरं केलं, काल उपाशीच गेला होता.
म्हणूनच म्हणलं त्याला सकाळ सकाळ भूक लागती, पटकीन मी दोन चपात्या करावा आता.
बास की कितीक मळीती ते पीठ आता.
मऊ चपाती होती बाई चांगली, गावरान गहू इथं. आता ह्याला पुन्हा दहा पाच मिनिटं भिजून द्यायचं, झाकून ठेवायचं. निबर डक्क आटाडे होते, चांगलं नाही मळल्यावर. चपातीचं पीठ मळण्यावरच चपातीचा मेळा असतो सगळा.
आकडा हलतोय काय ग?
मीटर खराब झालंय आपलं. ते पत्राव काय भूत नाचत का काय, रस्ता झोप नाही, धडा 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 चालूच आहे. बरं केलं ना,
बरं केलं.
रोज अशीच करी जाऊ सकाळ सकाळ.
रोज त्याला डबा करून देते, एक मोकळी भाजी आणि एक अ, चपाती.
कोणची भाजी आवडती बाई त्याला?
त्याला बटाट्याची आवडत असेल ना.
हं, बटाट्याची भाजी आवडते त्याला.
हम्म.
आता तुला दोन भाकरी करते, तेव्हा चपातीचं पीठ मुरवतंय, डब्यात घालून ठेवू आपण म्हणजे नीट.
हम्म. मग त्याला बटाट्याची भाजी.
तर तुला दोन बाजरीच्या भाकरी करते. तवा देते का तेवढा तिथं लटकून ठेवलेला आहे.
हम्म.
ते अलीकडला अलीकडला दरवाजा सडकल माहिती अंधार पडला. डाळीचं दळून आणलंय,
हम्म.
डाळीचं दळून आणलंय. लाडू खायचेत का तुला?
चार पाच कर भाकरी.
चार पाच करू
तर आता दुपारी, संध्याकाळी अन बाजरीची शिळी बी बरी वाटते. उद्या सकाळी सकाळी भूक लागली तर पाच सहाच कर मग, जाऊ दे.
बाई, चुलच पेटवली असती की ग.
कर मग भाकरी तवा.
हो, ते कुठं आहे त्याला बोलव बरं इकडं.